New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सर्वत्र वीज मंडळाचे कर्मचारी स्मार्ट वीज मीटर बसवत आहेत. हे विजेचे स्मार्ट मीटर बसवताना वीज बिल कमी येत असल्याचं सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात पाचपट ते दहा पट वीज बिल येत असल्याचा स्मार्ट मीटर बसवलेल्यांना अनुभव येत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध होत आहे. इचलकरंजीतील जवाहरनगर, हनुमाननगर परिसरातही वीज मंडळाचे कर्मचारी स्मार्ट वीज मीटर बसवल्यास वीज बिल कमी येत असल्याचं, तसेच भागातील लोकप्रतिनिधींनी शेजाऱ्यांनी स्मार्ट वीज मीटर बसवली आहे, तुम्हीही बसवा असं सांगत तर काही ठिकाणी जबरदस्तीनं वीज मीटर बसवत आहेत. त्यामुळे त्याला विरोध करत भागातील नागरिक एकत्र जमले. यावेळी नागरिकांनी माजी सभापती राजू बोंद्रे यांना पाचारण केलं. बोंद्रे यांच्यासह नागरिकांनी परवानगीशिवाय जबरदस्तीनं स्मार्ट मीटर का बसवत आहात यासह अनेक प्रश्नांचा भडीमार करत स्मार्ट मीटर बसवणाऱ्या कर्मचाऱ्यांना धारेवर धरलं. तसेच जबरदस्तीनं स्मार्ट वीज मीटर बसवू नका आणि बसवलेले स्मार्ट मीटर काढून जुनं मीटर बसवण्याची मागणी करण्यात आली. त्यामुळे लोकप्रतिनिधींसह नागरिकांचा विरोध लक्षात घेऊन कर्मचाऱ्यांनी बसवलेले स्मार्ट मीटर काढून घेण्याचं काम सुरू केलं आहे.